हे दोन्हीही आघाड्या त्या एकाच विचारानं चालणाऱ्या आघाड्या आहेत. दिसताना जरी एकमेकाच्या विरोधामध्ये दिसत असल्या तरी प्रत्यक्षामध्ये ह्या दोघांचीही विचारधारा एकच आहे. आणि काय विचारधारा या दोघांची? यांच्या वतीनं निवडून आलेले नगरसेवक हे काय करतात याच्यावरून कळतं की यांची विचारधारा एकच आहे. प्रभागामध्ये, शहरामध्ये जो विकास करायला पाहिजे याच्याकडे दुर्लक्ष करून स्वतःची घरं भरण्याचं काम जर नगरसेवक करत असतील, सर्वसामान्यांच्या प्रश्नासाठी महापालिकेमध्ये न जाता हे निवडून आलेले नगरसेवक जर स्वतःला टेंडर मिळवण्यासाठी नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये जात असतील तर मग हे सर्वसामान्यांच्यासाठी तिथे जात नाहीत, तर स्वतःचं हित साधण्यासाठी, सत्ता आणि संपत्ती मिळवण्यासाठी ही नगरसेवक महानगरपालिकेमध्ये जातात. मग यांच्या भूलथापांना, यांच्या षडयंत्रांना आपण किती दिवस बळी पडणार आहे याचा गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे.
आपल्याला आपल्या परिसराचा विकास करण्यासाठी, आपल्या परिसराचा आपल्याला कायापलट करण्यासाठी घ्यावी लागेल. आणि आपल्याला या माध्यमातून पुन्हा एकदा मला आव्हान करायचं आहे की या याच्यामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून आपण बघतोय की वेगवेगळ्या पक्षाच्या वेगवेगळ्या माध्यमातून तुमच्यासमोर आमिष येणार आहेत. तुम्हाला पैशाचे असतील, साड्या असतील, डब्बे असतील, वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला भेटवस्तू येणार आहेत. तर ते त्याच्या त्या गोष्टीला आपण भुलणं न भुलता आपल्याला हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुम्ही जर ते घेतलं तर ते घेत असताना तुम्हाला काय विचार केला पाहिजे की बाबा मी एखादी वस्तू स्वीकारते तर मी माझ्या पोराचं किंवा माझ्या पुढच्या पिढीचं शाळेच्या माध्यमातून जे भविष्य घडवणार आहे ते तर मी कुठं तर पणाला लावत नाही ना. किंवा तुम्हाला हे लक्षात घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीने तुम्ही पैसे घेतला आणि त्या भेटवस्तू घेतल्या आणि त्या भेटवस्तूच्या माध्यमातून तुम्ही जर त्या मत त्या पक्षाच्या, मग ते काँग्रेस असू दे, भाजप असू दे, राष्ट्रवादी असू दे, शिवसेना असू दे, या पक्षाच्या मतदारांना जर तुम्ही मतदान केलं आणि त्या माध्यमातून जर त्यांनी परत अशा पद्धतीनेच ह्या वार्डाची जर वाट लावायचा जर प्रयत्न के म्हणजे ते प्रयत्न करतील, कारण त्यांचा आतापर्यंतचा इतिहासच असा आहे की त्यांनी फक्त ठेकेदार आणि ठेकेदार जगवण्यासाठीच सत्ता केली आहे आणि या सत्तेच्या माध्यमातून पैसा आणि पैशाच्या माध्यमातून सत्ता, आणि म्हणून त्या जे पैसे कमवतात त्यातले काही पैसे तुम्हाला देऊन तुमच्या माध्यमातून तुमच्या या सगळ्या सुखसुविधा तुमच्या व्यवस्थेपासून तुम्हाला दूर ठेवतात.
जय शिवराय, जय लहूजी. आज तुम्ही सगळेजण इथं आल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन.
आज आपल्या प्रभाग क्रमांक अठरा मधील जे काय आपले जे विषय आहेत, जे पाण्याचे विषय, गटरीचे विषय असेल किंवा चेंबरचे विषय असेल किंवा गुंठेकरी गुंठेवारीचे विषय आहेत, जे आज पण जे लोकांना जे करता आले नाहीत, या दोन हजार सव्वीस मध्ये ते पाण्याचे विषय असेल, गटरीचे विषय असेल किंवा इतर जातीचे दाखले असेल, तर त्याचं पूर्णपणे मी तुम्हाला करून देतो, हे जे आश्वासन मी तुम्हाला देतो. गेले आठ ते दहा वर्ष झाले या भागात आमचा भाऊ चरण चौगुले सतत काम करतात. त्याच्यानंतर मी आज सहा ते सात वर्ष झाले या भागात आपल्या काम करतोय. तर माझी तुम्हाला एक विनंती आहे की वंचित बहुजन आघाडीचं आपलं जे लिफाफाचे चिन्ह आहे त्याला प्रचंड मताने तुम्ही विजय करावे आणि आपला महानगरपालिकेमध्ये आपला वंचितचा झेंडा फडकावचे ही मी तुम्हाला विनंती करतो आणि माझं इथंच भाषण थांबतो.